वीज सवलत निर्णयाबद्दल ताराराणी पक्षातर्फे जल्लोष. राज्यभरातील यंत्रमागधारकांना मिळणार लाभ. 27 अश्वशक्तीखालील यंत्रमागासाठी प्रति युनिट 1 रुपया, 27 अश्वशक्तीवरील यंत्रमागासाठी 75 पैशांची अतिरिक्त वीज सवलत मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. मंत्रिमंडळ कॅबिनेटच्या बैठकीत सवलतीसाठी जाचक असणारी ऑनलाईन व ऑफलाईनची अट रद्द करण्यात आली आहे. आमदार प्रकाश आवाडे यांच्या पाठपुराव्यानं राज्यभरातील यंत्रमागधारकांना त्याचा लाभ मिळणार असल्यानं या निर्णयाचा ताराराणी पक्षाच्या वतीनं फटाक्यांची आतिषबाजी व साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
यंत्रमागाच्या वीज सवलतीचा प्रश्न प्रदीर्घ काळापासून रखडलेला होता. वीज सवलत देण्याच्या घोषणाही सातत्याने झाल्या, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होत नव्हती. सवलत मिळण्यासाठी असलेली ऑनलाईन व ऑफलाईन जाचक अट रद्द करावी व सवलतीचा लाभ द्यावा अशी मागणी होत होती. या संदर्भात आमदार प्रकाश आवाडे यांनी शासन दरबारी पाठपुरावा केला. त्याचे फलित म्हणून मंगळवारी झालेल्या कॅबिनेटच्या बैठकीत वीज सवलतीसाठीची ऑनलाईन ऑफलाईन नोंदणीची अट रद्द करण्यात आली. या निर्णयाचं स्वागत करत ताराराणी पक्षाच्या वतीनं कॉम्रेड मलाबदे चौक आणि महात्मा गांधी पुतळा या ठिकाणी फटाक्यांची आतषबाजी करत व साखर पेढे वाटून जल्लोष साजरा केला. यावेळी डॉक्टर राहुल आवाडे, प्रकाश दत्तवाडे, सुनील पाटील, राजगोंडा पाटील, चंद्रकांत पाटील, शेखर शहा, सतीश मुळीक, रमेश कबाडे, बाळासाहेब कलागते, नरसिंह पारिक, बंडोपंत लाड, अभय काश्मिरे, संजय केंगार, राहुल घाट, इम्रान मकानदार, सुभाष जाधव, श्रीरंग खवरे, राजू बोंद्रे, नितेश पवार, नंदू पाटील, महावीर कुरुंदवाडे, राजू देसाई, अनिल बमण्णावर, अरुण निंबाळकर, रमेश पाटील, शैलेश गोरे, किशोर पाटील, आनंदा नेमिष्टे, दीपक केंगार, चंद्रकांत इंगवले, पांडुरंग सोलगे, राजू माळी, भारत बोंगार्डे, बिलाल पटवेकार, फहीम पातरवट, श्रीशैल्य बिळ्ळूर, सागर कम्मे, शशिकांत नेजे, अविनाश कांबळे, दीपक कांबळे, तानाजी कोकितकर आदींसह ताराराणीचे पदाधिकारी, आवाडे समर्थक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.